आपल्या या अर्धापूर शहरामध्ये होणाऱ्या लोकसभा पोटनिवडणूकचा प्रचार आणि तसेच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने येथे गे, घे घेण्यात येणारी जाहीर सभा ला उपस्थित असलेले आपले महाराष्ट्राची महाराष्ट्राचीच नाही मराठवाड्याची मराठवाड्याची आण शान माजी मंत्री तसेच विद्यमान आमदार अमित भैया देशमुख आणि येथे उपस्थित असलेले माजी खासदार माननीय श्री भास्करराव पाटील आणि लोकसभेचे अधिकृत उमेदवार रवींद्र चव्हाण साहेब आणि आपल्या भोकर मतदारसंघातील अधिकृत उमेदवार तिरुपती पाटील कोंडेकर जे की पप्पू पाटील कोंडेकर तर आपण सर्वजण आज येथे उपस्थित झाला सर्वप्रथम मी या जी जाहीर सभा होत आहे या सभेला जे प्रमुख उपस्थिती राबलेली आहे असे अमित भैया देशमुख यांचं मी जोरदार स्वागत करते आणि आपल्याला माहितच आहे वीस तारखेला लोकसभा पोट मिळून आणि विधानसभेच्या निवडणूक आहे तर त्यासाठी मी आपल्या सर्वांना एवढं सांगू इच्छिते की येथील जे आपले दोन उमेदवार आहेत त्यांना तुम्ही सर्वांनी मतदान मतदानपूर्व आशीर्वाद द्यावा आणि आज आपण इतकी वर्ष एका कुटुंबाला निवडून दिलं आहे तर ते आज काय म्हणत आहेत की प्रत्येकानं आमदार भाव वाटते तर ज्यांना आपण चाळीस ते पन्नास वर्ष निवडून दिलं त्यांनी जर असं म्हटले असतील तर, तर आपण सर्वसामान्यांनी आमदार होऊ नये का आपण याचा विचार केला पाहिजे आज आपल्यातील एक शेतकरी पुत्र जे सर्वसामान्य आहेत आपल्या अर्धापूर तालुक्यातील आहेत ते आज आमदार होत आहेत तर येथे त्यांनी असं सर्वांना आमदार होत आहे असं वक्तव्य केलं आहे अमित भैया मला एक सांगायचं आहे की आज अशोकराव चव्हाण साहेब म्हणत आहेत की जर त्यांच्या कन्येला जर निवडून दिलं नाही तर ते आपला ऊस घेऊन जाणार नाहीत म्हणजे ते अशा आपल्या धमक्या देत आहेत म्हणजे काय कारखाना त्यांच्या एकट्याच आहे का आपण सर्वांचा कारखाना आपले तेथे गहाण आहेत तर अशा आपल्या धमक्यांना आपल्याला बळी न पडू देता सर्वांनी आपल्या काँग्रेस पक्षातील जे उमेदवार आहेत त्यांना निवडून जायचं आहे वेळ फार कमी आहे अमित भैया पण आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत त्यामुळं मी सर्वांना एवढं सांगू इच्छिते की चार मशीन असणार आहेत आणि आपले दोन उमेदवार आहेत आणि निशानी म्हणजे एक असती म्हणजे पंजाब तर आपल्या सगळ्यांना या येत्या वीस तारखेला जास्तीत जास्त ता मतदान करून दोन्ही उमेदवारांना निवडून आणायचं आहे एवढंच मी आपल्याला विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते जय हिंद जय भारत